नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, paryavekshika, supervisor व इतर सरळ सेवा भरती परीक्षांमध्ये येणारे Marathi vyakaran या विषयावरील काही प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. राम शाळेत गेला या वाक्यात राम हा कोणता कारक आहे? ऑप्शन आहे ए करण, बी कर्ता, सी संप्रदान, डी अपादान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्ता. राम शाळेत गेला या वाक्यात राम हा कर्ता कारक आहे, कारण वाक्यात जे क्रियापद घडते ते दाखवणारा शब्द कर्ता असतो. येथे गेला ही क्रिया करणारा राम आहे, म्हणून राम हा कर्ता कारक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. माझे पुस्तक या वाक्यात माझे कोणता शब्दप्रकार आहे? ऑप्शन आहे ए सर्वनाम, बी विशेषण, सी नाम, डी क्रियाविशेषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशेषण. माझे पुस्तक या वाक्यात माझे हा विशेषण शब्दप्रकार आहे, कारण माझे हा शब्द एखाद्या नामाऐवजी वापरला गेलेला आहे, त्यामुळे तो स्वतः मालकी हक्क दाखवतो, म्हणून माझे हा विशेषण शब्द प्रकार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. तो खूप चांगले गातो येथे चांगले हा कोणता शब्दप्रकार आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी क्रियापद, सी विशेषण, डी क्रियाविशेषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी क्रियाविशेषण. तो खूप चांगले गातो येथे चांगले हा क्रियाविशेषण शब्दप्रकार आहे, कारण चांगले हा शब्द गातो या क्रियेला विशेषता दाखवतो, त्यामुळे चांगले हा शब्द क्रियाविशेषण आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. फळे खाल्ली जात आहेत हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ऑप्शन आहे ए कर्मणी प्रयोग, बी कर्तरी प्रयोग, सी भावे प्रयोग, डी संयुक्त वाक्य. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मणी प्रयोग. फळे खाल्ली जात आहेत हे कर्मणी प्रयोग या प्रकारचे वाक्य आहे, कारण क्रिया कुणीतरी करतो आणि तिचा परिणाम कर्मावर दिसतो तेव्हा तो कर्मणी प्रयोग असतो. येथे फळे स्वतः खात नाहीत, तर त्यांना खाल्ले जाते. त्यामुळे हे वाक्य कर्मणी प्रयोग या प्रकारचे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. मुलं अभ्यास करीत आहेत. येथे आहेत हा शब्द कोणता आहे? ऑप्शन आहे ए सहाय्यकारी क्रियापद, बी मुख्य क्रियापद, सी विशेषण, डी क्रियाविशेषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सहाय्यकारी क्रियापद. ते कसे तर सांगते. करीत आहेत या वाक्यात आहेत हा शब्द क्रियेला पूर्ण करण्यास सहाय्य करतो, त्यामुळे ते सहाय्यकारी क्रियापद आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. सुरेख या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? खाली ऑप्शन आहेत ए सुंदर, बी कुरूप, सी मोठा, डी लहान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सुंदर, कारण सुरेख म्हणजेच सुंदर आणि एकाच अर्थाचे जे समान शब्द असतात त्यांना समानार्थी शब्द म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 7. अत्यंत, फार, खूप हे शब्द कोणत्या प्रकारात मोडतात? ऑप्शन आहे ए क्रियाविशेषण, बी नाम, सी विशेषण, डी सर्वनाम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए क्रियाविशेषण. अत्यंत, फार, खूप हे शब्द क्रियाविशेषण या प्रकारात मोडतात, कारण हे शब्द किती प्रमाणात हे सांगतात. फार चांगले, खूप वेगाने, त्यामुळे ते क्रियाविशेषण आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. जरी, तरी हे कोणत्या प्रकारचे अव्यय आहे? ऑप्शन आहे ए संबंधी अव्यय, बी समुच्चय अव्यय, सी विस्मयादिबोधक, डी प्रश्नार्थक अव्यय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी समुच्चय अव्यय. जरी, तरी हे समुच्चय अव्यय आहेत, कारण दोन वाक्य जोडणारे अव्यय म्हणजेच समुच्चय अव्यय, त्यामुळे जरी, तरी हे त्या अव्ययाचे उदाहरण आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. लवकर उठा हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ऑप्शन आहे ए विधिलिंग, बी आज्ञार्थक, सी प्रश्नार्थक, डी संभाव्यतार्थक.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आज्ञार्थक. कारण आदेश, सूचना, आज्ञा देणारे वाक्य म्हणजेच आज्ञार्थक वाक्य आणि इथे लवकर उठा म्हणजेच आज्ञा दिलेली आहे, त्यामुळे हे वाक्य आज्ञार्थक या प्रकारचे वाक्य आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 10. माझ्याकडे पैसे नाहीत या वाक्यात कडे हा कोणता शब्द आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी विभक्ती प्रत्यय, सी क्रियाविशेषण, डी अव्यय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अव्यय. कारण कडे हा नामाला जोडून जागा, स्थान दाखवतो, तो स्वतः बदलत नाही, म्हणून कडे हा शब्द अव्यय आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. राम व श्याम खेळत आहेत येथे व कोणता शब्द आहे? ऑप्शन आहे ए क्रियापद, बी अव्यय, सी नाम, डी विशेषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अव्यय. राम व श्याम खेळत आहेत येथे व हा शब्द अव्यय आहे, कारण राम आणि श्याम हे दोन शब्द जोडण्यासाठी व हे वापरलेले आहे, त्यामुळे व हा समुच्चय अव्यय आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. शब्द या शब्दाची अनेक वचन रूपे काय? ऑप्शन आहे ए शब्दे, बी शब्द, सी शब्दांचा, डी शब्दांना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शब्द. शब्द हे एकवचनी रूप असून त्याचे अनेक वचनसुद्धा शब्दच आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. तो फार वेगाने पळतो. येथे वेगाने हा शब्द कोणता आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी विशेषण, सी क्रियाविशेषण, डी सर्वनाम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रियाविशेषण. वेगाने हा शब्द पळतो या क्रियेला विशेषता दाखवतो, त्यामुळे वेगाने हा शब्द क्रियाविशेषण आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. तो आज पुण्यास गेला येथे पुण्यास कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन आहे ए प्रथमा, बी चतुर्थी, सी सप्तमी, डी तृतीया. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चतुर्थी. कारण गंतव्य स्थळ दर्शवण्यासाठी चतुर्थी विभक्ती लागते आणि तो पुण्यास गेला इथे पुण्यास चतुर्थी विभक्तीत आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15.
आई बाळाला झोपवते या वाक्यात बाळाला कोणते कारक आहे? ऑप्शन आहे ए कर्ताकारक, बी कर्मकारक, सी संप्रदानकारक, डी अपादानकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संप्रदानकारक, कारण क्रियेचा लाभ किंवा परिणाम ज्याला मिळतो त्याला संप्रदानकारक म्हणतात. आणि इथे आई बाळाला झोपवते म्हणजेच बाळाला झोप मिळत आहे, त्यामुळे बाळाला हे संप्रदानकारक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. नाही हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन आहे ए नकारार्थी अव्यय, बी क्रियापद, सी सर्वनाम, डी विशेषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नकारार्थी अव्यय. नाही हा शब्द नकारार्थी अव्यय आहे, कारण नाही हा शब्द क्रियेचा नकार दर्शवतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. 10 हा शब्द कोणता आहे? ऑप्शन आहे ए विशेषण, बी संख्या, सी नाम, डी सर्वनाम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संख्या. 10 हा शब्द संख्या आहे, कारण तो वस्तूंची मोजणी दर्शवतो, म्हणून तो संख्या शब्द आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. किती वाजले हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ऑप्शन आहे ए विधिलिंग, बी प्रश्नार्थक, सी आज्ञार्थक, डी नकारार्थक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रश्नार्थक. प्रश्न विचारण्यासाठी बनलेले वाक्य म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. तो शाळेत शिकतो येथे शाळेत हा कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन आहे ए सप्तमी, बी षष्ठी, सी चतुर्थी, डी द्वितीया. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सप्तमी. कुठे हा प्रश्न विचारल्यावर उत्तर मिळते शाळेत. तो शाळेत शिकतो म्हणजेच इथे स्थान दाखवलेले आहे आणि स्थान दाखवणारी विभक्ती म्हणजेच सप्तमी विभक्ती आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. राम पळत होता या वाक्यात पळत होता कोणते काळदर्शक क्रियापद आहे? ऑप्शन आहे ए वर्तमान काळ, बी भूतकाळ, सी भविष्यकाळ, डी पूर्ण भूतकाळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भूतकाळ, कारण राम पळत होता या वाक्यात पळत होता ही क्रिया भूतकाळात घडलेली आहे, त्यामुळे राम पळत होता या वाक्यातील पळत होता हे भूतकाळदर्शक क्रियापद आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.